चक्क एका बैलाच्या नावाने गणपतराव रसवंती गृह चालवलेल्या युवकांना आज आपण भेटायला आलेलो आहोत. पडवी गावातील किरण बारवकर यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केले, मात्र नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा आपला व्यवसाय उभा केला आहे, तो म्हणजे ऊसाच्या रसाचा व्यवसाय. तो पण एका बैलाच्या माध्यमातून. ना वीज ना डिझेल ना काहीच. पाहूया.
काय नाव आहे याचं? हा, गणपतराव. मालकाचा फायदा करताना कुठल्याही प्रकारची लाईटची गरज नाही. गणू हट गणू. हे पहा, आपण उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी ऊसाचा रस घेत असतो, मात्र सगळीकडे ऊसाचा रस घेण्यासाठी ऊसाचा इलेक्ट्रिक मोटरचा यूज करून किंवा डिझेलवरती चालणारं इंजिन असतं, त्याचा खर्चही खूप येतो. मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर गणपतराव नावाचा बैल मालकासाठी ऊसाचा रस गाळत असताना हे पहा, आपण बघतोय ऊसाचा रस इथून. ह्या गणपतरावचं वैशिष्ट्य म्हणजे पावसाळ्यामध्ये शेतीची कामं करतो, हिवाळ्यामध्ये शेतीची कामं करतो आणि उन्हाळ्यामध्ये ज्या वेळेस कोणतंही काम नसतं त्यावेळेस ऊसाचा रस गाळप करून मालकाचा आर्थिक फायदा करत असतो हा गणपतराव. ऊस कुठला आहे का काही? शहाऐंशी शहाऐंशी झिरो बस शहाऐंशी झिरो बासष्ट ना, शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस. हे पहा, असं या ठिकाणी मारतोय, ऊस काढून ठेवले. आणि हा जर आपण परिसर पाहिला तर असा इकडे हवे दिसतोय. हा इकडे झाड आहे, हे असं झाडाच्या अतिशय गर्द सावलीमध्ये ऊसाचा रस पिण्याचा आनंद वेगळाच आहे. या ठिकाणी पाहू आपण, तेव्हा ऊसाचा रस पूर्ण झालाय. अगदी दोन मिनिटांमध्येच ऊसाचे चार ग्लास भरतील एवढा ऊस निघलेला आहे. अननस आहे, लिंबू आहे आणि हा गणपतराव. चला आपण ऊस पिऊया आता. इथे बघूया आपण ऊस रस तयार करतात.
ऑलरेडी कोऱ्या मावचे रोज आहे.
फायदा कसं काका, फायदा होतो ना तुम्हाला दररोज? हा होतो ना.
होतो ना.
खर्च जाऊन रा- राहत असतील पैसे बरेच शिल्लक. हम्म. तुमचा व्हिडिओ काढतोय. काय बाबा, तुमचा गुराळ आहे काय? पुतण्याच आहे तुमचं. हे बा, हे आमचे कलिग झालेत. हो सर, का
सर बाईट द्या हो
हे आमचे जोशी सर,
त्यांना, बाईट द्या म्हणून.
हे आमचे चौगुले सर आणि हे सोनवणे सर.
निसर्गाच्या सानिध्यात आनंद घ्यायला तुषार रसाचा. आता आपल्याला भगत सर बिल देणार आहे.
देणार, बिल देणार की.
निसर्गाच्या सानिध्यामध्ये मस्त उसाच्या छान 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 छान.
सर, कसं वाटतंय तुम्हाला इथं? सोनवणे सर, गाडी चालवून थकला चला, आता बरं वाटत असेल गाडी. चौगुले सर,
झोप येत होती मस्तपैकी दोन ग्लास उसाचे रस. सुंदर असं ठिकाण आहे. दोन पेज.
दोन पे. हे पहा, हे अशी यांनी रचना केलेली आहे इकडं. अगदी गर्द सावलीमध्ये येणारा माणूस समाधानीच होऊन जातो इथून. काका, दररोज येता का इथं? हा, वय किती चालतं? वय किती तुमचं आता? त्र्याऐंशी होय. पाऊस कमी पडतो ना इकडं? कमी पडतो पाऊस. शेतात काय काय होतं आता तुमच्या? कांदा, ऊस. हा. हे भारी आहे की नाही आपलं? को- वी- वीज नाही आणि काय नाही. हा, तुम्ही अं,
बाबू
भाऊ भाऊ तुमचा. हा. तुम्ही कुठे असता? इथंच इथंच.
इकडे सकाळी येऊन बसतो इथं, रिटायर आहे.
हां हां, Retire army.
नाही नाही, साखर कारखान्यात होतो अकाउंट डिपार्टमेंट.
कारखान्यात नावाला. हा, हे ब- भारी जुगाड लावले होते बरं का बैलाचं.
त्या रणजितने आम्हाला की नाही पंधरा पंधरा
हे म्हणजे एक अ, आर्थिक फायदा त्या दृ- दृष्टीने खूप चांगलं आहे हे.
हो,
काय माहिती आहे का, एक पोतं भरून हरभरा आणि कांद
नाही म्हणजे अं, आपण जे पिकवलेलं आहे ना आपल्या शेतातलं, तेच अं, आपण पुढं कस्टमरला देतो ना.
हम्म. हम्म. म्हणजे ऊ- ऊस पण घरचाच आहे का तुमच्या?
हो, ऊस पण घरचाच आहे.
होय.
आणि ग्राहक टू म्हणजे मालक टू ग्राहक असं म्हणजे.
ग्राहक, हा, म्हणजे
आणि अं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे कसं आहे, नॅचरल पद्धतीचं आहे ना, त्याच्यामध्ये कुठलंही म्हणजे असं केमिकल युक्त काही नाही.
हम्म, हम्म, हम्म. काहीच नाही. हा
आणि त्यामुळे तो रस असं आम्ही हवेशीर ऊस ठेवल्यामुळे थंडगार राहतो.
हा,
थंड राहिल्यामुळे पियाला त्याची एक टेस्ट वेगळी राहते ना.
वेगळीच राहते.
आणि शिवाय तो लाकडावरला आहे, लाकडी गाण्यावरला, त्याची टेस्ट फार वेगळी आहे.
हा, लाकडी गाण्यावाला.
आणि आता म्हणजे कसं होतं,
म्हणजे आर्थिक फायद्यापेक्षा लोकांना समाधान द्यायचं आहे आणि हा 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 हा, दुसरीकडे नाही मिळत एवढं समाधान हे.
समाधान जे लोक झालं ते ते आमचं फार मोठं समाधान आहे. आणि आहे ना, बरोबर आहे.
आहे लोक काय करतात, टाकायचं त्याच्यामध्ये बाहेर काढून घेतात.
हो, आणि बर्फ आम्ही विचारल्याशिवाय टाकत नाही.
हा हा, बर्फ पण टाकत नाही. हा, आणि बैल आहे.
जर बा पुढं जर पाहिजे असेल तरच बर्फ अं, करतो आम्ही.
हम्म, बैल आहे, बैल पण बघायला मिळतोय लोकांना.
हो.
हा, देतो की, थांबा की.
तुम्ही देणार आहे का?
इकडे बघा, झाडं पण लावली ती अशी कडेने. आंबे झाड आहेत का काही ना?
बाबा किती वेळ थांबणार आता इथं?
झालं की चला एकशे साठ एकशे साठ मधले साठ, चला एकशे साठ मधले साठ तरी द्या चला.
पाच वाजेपर्यंत. गरीब थांबण्यापेक्षा आपल्या इथून नवीन निवांत किती वेळ निवांत आपलं. ह्यांना पण थोडंसं काय सांगत चाल, गिरायक लक्ष ठेवत चाल.
बस की बाबा.
भाऊ काय सांगचाल तुम्ही अजून?
काय सांगू आता.
सांगा की कसं काय सकाळी किती वाजता चालू करता येईल?
दहा ते सहा, साडेसहा, संध्याकाळी साडेसहा.
दहा ते साडेसहा पर्यंत. लोक म्हणतात व्यवसाय होत नाही, पण हेच बरं बरं आहे की नाही तुमचं?
होतो ना धंदा होतो,
होतोय ना व्यवसाय. जर मनापासून केलं, कामावरती प्रेम असेल तर धंदा होणारच.
शंभर टक्के होतो.
हा आमचं हे हम्म हम्म हो बघत आम्ही. हम्म. त्या पाहिलं ऊसाचं जे शिल्लक राहिले पाचट ते या ठिकाणी असं साठवलं जातं. हे पाचटाचं काय करता काका? जे चुलीला वगैरे ने नेत असेल की चुलीला वापरणार, म्हणजे पाचटाचा वा वापर सुद्धा होते, म्हणजे काय शिल्लक राहत नाही याच्यातून.
हिवाळ्यामध्ये नाही
हं? शिल्लक काहीच राहत नाही.
डेरे बनवायला पण नाही काय डेरे बनवायला
हं? हा डेरे बनवायला पण म्हणजे उन्हाळ्यामध्ये जे आपण गार पाणी पितो डेऱ्यामधलं, डेरे बनवायला मातीत चांगलं आहे ते.
ते ते बनवायला ते बा भाजण्यासाठी.
हां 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 हां. ऊसाचा रस घेऊन आम्ही पुन्हा आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.